संबोधित चेतन नमस्कार सर्वांना सर्व पत्रकारांचे मी हार्दिक स्वागत करतो मुंबईच्या वतीने आजची जी पत्रकार परिषद आहे आ, ही पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं होतं त्यावेळेस त्यांनी संसदेत एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्येच त्यांनी या देशाला भविष्यामध्ये येणारे जे काही धोके आहेत त्याबद्दल त्यांनी तीन मुद्दे अगदी पिस्टल क्लिअर सांगितले होते साथी की मी तुम्हाला वाचून दाखवतो लोकशाहीचा उपयोग हा व्यक्तीपूजेसाठी करू नका कुठल्याही नेत्याला देव मानू नका कारण की लोकांनी त्यांच्या विवेक बुद्धीचा वापर करावा पाहिजे दुसरं त्यांनी सांगितलं होतं की जर आपण जुने सामाजिक रूढी जातीभेद आणि अन्याय टिकवला तर स्वतंत्र पुन्हा धोक्यात येऊ शकतो हे ते इशारे त्यांनी अगदी अगोदरच दिले होते आणि सत्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या देशामध्ये हे होताना दिसत आहे जातीवाद त्याचप्रमाणे इतर धोके आपल्याला बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणपन्नास एको मध्ये जेव्हा संसदेमध्ये जे संविधान दिलं त्यावेळेस आपल्याला त्यांनी ते इशारे दिले होते आणि आत्ताची परिस्थिती लक्षात घेत त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ला आपण ते संविधान लागू सुद्धा झालं याच सगळ्या गोष्टीला सामोरे ठेवून येणाऱ्या पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शिवाजी पार्क येथे एक भव्य अशी सभा होणार आहे आणि त्या सभेमध्ये स्वतः श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर जे आहेत ते फुलेशाव आंबेडकरी चळवळीमध्ये जे आहेत तिथे सगळे उपस्थित राहणार आहेत त्याला सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत दोन हजार तेवीस ला सुद्धा अशी एक सभा शिवाजी पार्क इथे झाली होती त्याच्यामध्ये एक लाखहून अधिक लोक त्या सभेमध्ये उपस्थित होते यावर्षी जी सभा होणार आहे ती अधिक मोठ्या संख्येने तिथे फुलेशाव आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते समविचारी संघटना या सगळ्या तिथे उपस्थित राहणार आहेत या सभे सभेमध्ये आम्ही जास्तीत जास्त संविधान आणि संविधानाला मानणारे या सगळ्या विषयांना घेऊन सगळे उपस्थित राहणार आहोत सध्या बाळासाहेब आंबेडकर त्या दिवशी खूप महत्वाच्या काही सूचनाही करणार आहेत या सगळ्या विषयांना घेऊन येणाऱ्या पंचवीस नोव्हेंबरला शिवाजी पार्क येथे एक भव्य दिव्याची सभा होणार आहे आणि या सभेला आपण सर्वांनी उपस्थित राहावा अशी मी वंचित भोजन आघाडी मुंबई प्रदेशच्या वतीने आपल्याला आमंत्रित करतो आम्ही नेहमीच समविचारी पक्ष समविचारी संघटना यांना आमंत्रित करतो पण तेच अनुपस्थित राहतात या वर्षी सुद्धा आम्ही त्यांना आमंत्रित करणार आहोत सर आता आमंत्रण देणं आमचं काम आहे त्यांना हा नक्कीच आम्ही आमच्यातर्फे आमंत्रण देणार आहोत पण आम्ही आमंत्रण त्यांना पाठवतो येस कारण की संविधाना संदर्भात सभा आहे आणि पंचवीस नोव्हेंबरला म्हणजे पूर्व संध्येला ज्या काही गोष्टी बाबासाहेबांना अनुभवल्या होत्या ते आंबेडकर कुटुंब तिथे मांडतं आणि बऱ्यापैकी लोक ते ऐकायला तिथे येत असतात

सन्मान सभा घेतली होती तो आमचा नरेटिव्ह होता संविधानाला घेऊन हो, मुंबई भरात नाही तर महाराष्ट्रांनी त्यावेळेस सभा केल्या होत्या आणि मग शिवाजी पार्क इथे नगर नगरविकास खात्या हे सगळं परमिशन केली होती चोवीस ला आमची ती सभा राहून गेली होती कारण की निवडणुकीचा काळ होत असं नव्हतं की आम्ही त्यांना अर्ज केला नव्हता आम्ही परवानगीसाठी अर्ज सुद्धा चोवीस मध्ये केला होता पण निवडणुकीच्या कारणामुळे विकास खात्याकडून आम्हाला त्याची काही परवानगी वगैरे आली नाही पक्षाने काही जाहीर केलं पुण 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 आता तुम्हाला सांगतो की बाळासाहेब आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आणि ओपन त्यांच्या सभेमध्ये सांगितलं की भाजप आणि त्यांचा मित्र पक्ष सोडून आम्ही सर्वांची युती करायला तयार पण अजूनपर्यंत त्यांच्याकडूनच काय प्रस्ताव आलो ना तर काय म्हणणार काँग्रेसकडून प्रस्ताव प्रस्ताव तरी अजूनपर्यंत कुठला आलेला नाही त्यांचे आम्ही सर ओपन मध्ये त्यांना पत्रकारांच्या समोर सांगितलेलं आहे त्याच्यानंतर आमच्या सभेतून बाळासाहेब अंजलीताईंनी सांगितलेलं आहे की भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांना सोडून आम्ही सगळ्यांची युती करायला तयार या मा आहे काय प्रश्न आम्ही संविधान सन्मान महासभेचे जे पोस्टर आहे ते सुद्धा आज डिक्लेअर करतोय भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा आमचा स्वाभिमान आमचा स्वाभिमान भारतीय संविधान वंचित आघाडीचा विजय ఎడ్వోకేట్ బాబా సాబ అంబేకర్గే మో